Kala Darpan News. नागरिक हक्क समितीच्या वतीने ठिय्या आंदोलनयाही सोमवारी चालूच. हुपरी येथील नागरिक हक्क समितीच्या वतीने दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी ठीक अकरा वाजता लाईट ऑफिस कार्यालय शाखा हुपरी यांच्या दारामध्ये ठिय्या आंदोलन केले होते. तसेच याही सोमवारी अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. समितीच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन याआधीच लाईट ऑफिस कार्यालय यांना देण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. समितीने निवेदनात म्हटले आहे की वीज पोलवर लावलेल्या बेकायदेशीर ब्रॅकेटबाबत वायरमन, ठेकेदार यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. प्रीपेड स्मार्ट मीटरची सक्ती बंद करण्यात यावी. थकीत बिलाची वसुली ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेमधून वजा करण्यात येत आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी. सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली तात्काळ थांबवावी. ज्या ग्राहकांचे स्मार्ट मीटरबाबत तक्रारी आहेत, अशा ग्राहकांची स्मार्ट मीटर बदलून त्यांचे जुने मीटर तात्काळ बसवण्यात यावे. फॉल्टी मीटर, जळालेले मीटर आणि नवीन विद्युत कनेक्शन घेण्यासाठी लागणारे मीटर हे स्मार्ट मीटर न बसवता इलेक्ट्रिक मीटर तात्काळ उपलब्ध करून द्यावे. ज्या ज्या ग्राहकांच्या घरावरून, प्लॉटवरून लाईटच्या तारा गेलेल्या आहेत, त्या महावितरणने स्वखर्चातून तात्काळ काढून घ्याव्यात. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या हिताचे सर्क्युलर, शासन निर्णय यांची अंमलबजावणी जेवढ्या तात्काळ अंमलात आणता तेवढ्याच तत्परतेने ग्राहकांच्या हिताचे शासन निर्णय सुद्धा तात्काळ अंमलात आणावे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम चार एक ख यातील एक ते सतरा मुद्द्याची तात्काळ अंमलबजावणी करावी, अशा ग्राहक हक्कांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. लाईट बिलाबाबत तसेच स्मार्ट मीटरबाबत ज्या ग्राहकांच्या तक्रारी आहेत, त्यांनी त्यांचे लाईट बिल झेरॉक्स घेऊन आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. तसेच जोपर्यंत वरील मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कुणीही लाईट बिल भरू नये. या मागण्यांसाठी उद्या दिनांक एकोणवीस आठ दोन हजार पंचवीस पासून जोपर्यंत सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत दर सोमवारी लाईट ऑफिस कार्यालय यांच्या दारामध्ये ठिय्या आंदोलन केले जाणार आहे. तरी नागरिकांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, समिती सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, दादासाहेब कामते, संजय पाटील, संदीप भंडारे, पप्पू लोंढे, राहुल हजारे, बाळासाहेब शेटके, नितीन पाटील, रवी हजारे, बाळासो परीट, दगडू महाजन, रतन एकांडे, संतोष परीट, सुदर्शन पोद्दार, ओमकार जांभळे, रामचंद्र माळी, विशाल आवळे, शुभम पवार, दीपक गजरे, वसंतराव तवारकर मोठ्या संख्येने समिती सदस्य उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.